साईडला सरगा आहे आणि ते साईडला बोटीमध्ये, सीड्यांच्या बोटीमध्ये बसलेला आपल्याला चिंबोरा दिसतोय.
पोरगी बघितली.
माझ्यासाठी क्या बात आहे, thank you. नक्की. आणि काका आपले ब्लॉग्स वगैरे बघतात, नक्की असंच प्रेम ठेवा काका.
नमिता.
हा मस्त डेकोरेशन काय
कक्ष.
गणपती बाप्पा. ते नवसाचे गणपतीचा आपला पहिला वर्ष आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlog YouTube channel वरती. तर मंडळी आज गौरी गणपती आहेत आणि आज आपण सगळ्यांच्या इथं दर्शन म्हणजे 2-3 ठिकाणी आपण दर्शनाला जाणार आहोत. तो ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि रात्री कोंढरीपाड्यामध्ये थाट करणार आहे ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि आता कौशल संची इथून सुरुवात केली आपण, त्यांचा डेकोरेशन पण भारी आहे. तर चला इथूनच सुरुवात झाली आणि इथंच आहे मी. माझी शुभ सकाळ आज झालंय 2 वाजता शुभ सकाळ झालंय माझ्या. आता 4 वाजले, तिकडची दर्शन वगैरे घेऊन पुढे आपण जाणार आहोत सगळ्यांकडे. चला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. अजून लाईक नसेल केला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कौशल संची इथं आलो आपण आणि किती सुंदर त्यांचा डेकोरेशन आहे बघा, मस्तपैकी थीम बघा ही कसली भारी. कौशल काय सुचवलीस तू?
म्हणजे
आमचा कौशल कसा नाकू आहे ना बोटवाला, ते त्याच्याच प्रमाणे ही थीम सुचवले त्यांनी.
म्हणजे मंडळी कसा होता, आधी मी फक्त नॉर्मल थीम सुचवली का असं लाटा बनवायच्या या नॉर्मल या लाटा आहे असं <clears throat> म्हणजे आम्हाला माहिती पण नाही कशा लाटा बनवतात, आपण तेवढा प्रोफेशनल नाही आहोत.
हा या लाटा आहेत. हा
जेवढा आमच्याकडून होईल तेवढा आम्ही करायचा प्रयत्न केला.
बरोबर आहे.
आम्ही सर्वांनी, मी, सच्चू, भावेश, कल्पेदा यांचा मदत होता आणि आमचा मेन काका मिलांका, सर्वांची मदत साथ होती, मदत होती, त्यामुळे हे सर्व डेकोरेशन पॉसिबल झालं आहे आम्हाला.
हा
आणि हे सर्व माझ्या डोक्यात आलेलाच सुचवलेला मी हे सर्व काय काय गोष्टी करायचे. आणि मेन बॅनर, होड्या हे सगळे सुचवून होता सगळा.
शिड्यांच्या होड्या.
शिड्यांच्या होड्या वेगळ्या, ही शिड्यांची बोट आहे.
हा आणि या बोटी कुठून आणल्यास तू?
त्या माझी बहीण आहे ना, तिचा फ्रेंड आहे, त्या फ्रेंड कडून अशा दिल्या त्या.
हा दिल्यात म्हणजे या तिन्ही बोटी दिलेल्या आहेत.
हा ते.
मस्त डेकोरेशन पण हे झालंय त्याचा.
आणि आम्हाला एवढा पण माहिती नव्हता का असं होईल एवढा भारी डेकोरेशन, एवढ्या अपेक्षा पण नव्हती का डेकोरेशन एवढा भारी होईल.
किती दिवस गेले तो बनवायला?
याला 2 दिवस गेले, 2 दिवसात केलेलं आम्ही, म्हणजे टाइमपास टाइमपास करत 2 दिवस गेले आमचे, पण झाला.
2च दिवस गेले. बापरे, 2 दिवस गेले त्याचे. तुम्ही 2 दिवस मिनी ब्लॉग मध्ये सुद्धा बघितला असाल.
आणि
आणि बाकी इकडे आता बघा कंठी बघा कसली मस्त सुंदर कंठी दिसते. आणि बघा या असं म्हणजे दरवर्षी असते का तुमचा कंठी?
दरवर्षी या गौरीला 30 वर्षापासून जास्त ही कंठी घालतो आम्ही गौरीला.
मस्त सुंदर अशी कंठी आहे. आणि बघा गौराई आपली मस्त माशावर बसलेली आहे.
मस्त, खूप सुंदर डेकोरेशन आहे. आणि या साईडला यांना काय बोलतात, बोटीचे नांगर ना?
नांगर, शिवूल शिवूल.
शिवल नांगर तेच ना?
हा.
ते बघा, ते सुद्धा मस्त ठेवलेले आहे. आणि इथे एक छोटी होडी आहे, ही मोठी होडी आहे एक. ही कोलबी अशी काय लावलीस? कोलबी जालात आले
कोलबी ती नॉर्मल नॉर्मल, ते आपलं दाखवासाठी.
असा. हे साईडला सरगा आहे आणि ते साईडला बोटीमध्ये, सिड्यांच्या होडीमध्ये बसलेला आपल्याला चिंबोरा दिसतोय.
सरगाऊ आहे, चिंबोरा आहे.
आज गौरी गणपती होते, कौशलकडे होतो, पण आता आलो आपण अथर्वच्या घरी आणि पाठचा त्यांचं डेकोरेशन बघू शकता. समोर अथर्व दिसतोय. मस्त ते एक केव मध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलाय बाप्पाला आणि सुंदर असा डेकोरेशन पण केलाय. समोर बाप्पाच्या गळ्यात कंठी बघताय काजू आणि बदामाची, ती पण खूप छान वाटते, मस्त वाटते. आणि या साईडला त्यांच्या घरातले, हाय नमस्कार, कोण तुम्ही?
नमस्कार.
याचे दक्ष, अथर्वचे,
दक्षची आजी, अथर्वची आजी आहे.
आणि तुम्ही
मी मामी आहे. मी मामी.
मामी? माझी पण मामीत ना?
मामीच काय
मामी मला पण नाही माहिती हाय, पण काहीतरी नातं आहे आमचं.
नाही माहिती, जाऊ दे. काहीतरी आहे हो.
हा, आणि अथर्वची मम्मी, हो ओळखला मी.
अच्छा, नमस्ते, मी अथर्वची मम्मी.
आणि यो दक्ष, हा दक्ष आहे.
भाऊ.
चला मस्तपैकी आपण आता दर्शन वगैरे केलंय बाप्पाचे. आता कोंढरीपाडे म्हणजे मला वाटते 2-3 गौराई आहे मला वाटते, अजून तिकडे जायचं आपल्याला कोंढरी वगैरे मध्ये, तिकडे जाऊया. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बघा समोर सिद्धूला बघताय आणि डेकोरेशन बघा, कोली परिवाराचा राजा आणि यो डेकोरेशन. मला यो पाणी सांग ना कसं येते
त्याला मोटर आहे त्याला एक.
याला.
म्हणजे रिसायकल, म्हणजे परत पाणी वरती जाते आणि परत तेच परत फ्लो होते पाणी त्याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे तेच जाते आणि तोच परत पाणी येते, दोन्ही साईडला सेम आहे.
तोच परत, हां, दोन्ही साईडला.
आणि हे बघा कोली परिवाराचा राजा.
आणि गणपतीचं विशेष वैशिष्ट्य असं आहे, गणपतीचे दररोजचे लुक चेंज होतात. आज कोली मामा आहे, काल खंडोबा होता, त्याच्या अगोदर बालूमामा होता.
हा हा, तेच मी विचार केला. काल बोलू खंडोबाचा लुक होता तो, आज कोली मामाचा लुक. तर किती दिवस गेला हा डेकोरेशन तुला बनवायला?
झाला, एक महिना झाला आम्हाला बनवून.
एक महिना गेला तुला.
एक महिना कंप्लीट, एक महिना झाला.
मस्त, खूप सुंदर डेकोरेशन बनवला. खास कर मला ते ये आवडलंय जास्त. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा
मोरया. खूप खूप धन्यवाद तुझा सिद्धू, एवढा मानपान केलास.
तुला पण धन्यवाद आल्याबद्दल.
नक्की नक्की, thank you, धन्यवाद. आपला साईराज त्याचा मित्रपरिवार दिसतोय आणि या साईडला ताई दिसते. ताई, नाव काय तुझा?
नमिता.
हा, मस्त डेको दक्ष काय कक्ष.
कक्ष.
आणि तुमचा काय?
क्रिश क्रिश पुनीत.
मस्त ती आहे बघा, सगळे मित्र परिवार आहे सोबत आणि यांचं डेकोरेशन बघा, सुंदरसं डेकोरेशन आहे. कधीपासून मूर्ती मांडतो आपली बाप्पाची?
पप्पाचा जन्म झाला तेव्हापासून.
पप्पाचा जन्म झाला तेव्हापासून, म्हणजे बरीच वर्ष झाली. मस्त, 40 वर्ष झाली. अच्छा, चालेल, मस्त आहे. बोला एकदा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपण आलोय कस्तुरीच्या घरी आणि समोर बघताय त्यांचे मम्मी आणि पप्पा. हो नमस्कार, काय नाव काका तुमचा?
नंदुकोली.
काकी तुमचा?
रंजना गोले.
हो, इथं आलोय आणि इथं मस्त डेकोरेशन केलंय बघा. शंकराचा अवतार आहे ना आपला, आणि पिंडी वगैरे मस्त बनवलं आणि डेकोरेशन पण बघताय त्यांचा, खूप सुंदर असं डेकोरेशन केलंय. आणि किती दिवस आहे आपला बाप्पा? 5 दिवसाचं, म्हणजे उद्या विसर्जन आहे ना? हो, म्हणून आलो बघा तुमच्या इथं नक्की. आणि काका आपले ब्लॉग्स वगैरे बघतात, नक्की असाच प्रेम ठेवा काका, धन्यवाद. काय कस्तुरी, लय दिवसांनी दिसलीस मला तू आज. बरेच दिवसांनी, आम्ही कॉलेजला होतो पण माझा कॉलेज संपला, आता ती आहे ना लास्ट इयरला. चालेल, बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. Thank you. घरी आलोय आपण आता. रोनितचे दादा वहिनी आणि पाठी आई आई आहे. आणि समोर बघताय बाप्पाची सुंदर अशी मूर्ती, डेकोरेशन पण बघताय एकदम भारी झालंय. आणि रोनित आमचा लास्ट आहे आणि रोनितची मम्मी. आणि बोला गणपती बाप्पा. कधीपासून आपण आपला बाप्पाला आणतोय घरी?
8 वर्ष झाले.
8वा वर्ष आहे ह्यो यंदाचा आपला. मस्त यंदाची, यंदापासून आणि गेल्या 1.5 दिवसाचा होता, आता 5 दिवसाचा आहे, म्हणजे उद्या विसर्जन आहे.
यंदापासून 5 दिवस गणपती आहे. हा, 1.5 दिवस असेल. हा, उद्या.
मस्त सुंदर मूर्ती आहे बाप्पाची. कुठची आणली मूर्ती? हमरापूरची. हा, वाटलं मला लगेच बघून. आखणी वगैरे बघा, प्रॉपर ब्ल्यू शेड दिलेले आहे, मस्त वाटते. चला धन्यवाद. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आरतीताईची इथं आलोय आपण आता पाया पडायला मोऱ्यावरतीच. समोर आरतीताईला बघताय, थोडी पाठी गेले. ईशा नाही काय बोलतो तुझा? हा ईशू बोलतात ना तुला. तुझं नाव ताई?
सानिका.
नेहा.
आणि हे बारकीचा हे हाय हाय कर, हाय. हा, तर आरतीताईची इथं आलतो, दर्शन मस्त वगैरे बाप्पाचं घेतलाय. 2 आरतीताई गणपती म्हणजे एक नवसाचा आहे का तुझा?
हा, नवसाचा आहे.
यंदाचा पहिला वर्ष आहे गणपतीचा.
हो.
हो नक्कीच. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. किती वर्ष झाली गणपतीला?
13 वर्ष झाली.
यो 13वा वर्ष आहे आणि ते नवसाचे गणपतीचा आपला पहिला वर्ष आहे.
पहिलाच वर्ष.
ताई तुझं नाव काय?
सानिका.
हा, काय सांगशील तू, काय बोलणार होतीस?
काय बोलू? आमच्या गणपतीला 13 वर्ष झालेले आहेत आणि आम्ही हा नवसाचा आहे, म्हणजे आमचा मुलगा म्हणजे भावाचा मुलगा झालेला तेव्हा हा नवस बोललेला, त्याच्यामुळे हा नवसाचा आहे.
हा हा, नवस बोलले होते नवसाचा गणपती. मग हा गणपती आपण किती वर्ष ठेवतो?
3 वर्षच ठेवणार आता.
3 वर्ष ठेवतो. चालेल चालेल, धन्यवाद, thank you. आरतीताईची आणि माझी ओळख म्हणजे मी इथं जेव्हा पार्सल द्यायला यायचो ना तेव्हा आरतीताईची ओळख झालेली, एकदम खास होती माझी आरतीताई तेव्हा, है ना आरतीताई? हो नक्की ओळखलास ना तुम्हाला मी आलो तेव्हा पहिल्यांदा? हा चालेल चालेल, मस्त. आणि नवरा भवानी का असते तुमचे 7 दिवस 9 दिवस असते, 7व्या दिवशी.
9 दिवस असते. सातवे मला जेवण असते सर्वांना.
हो
रोज पण असतंय, पण आता सातवे मला सर्वांना करतो ना.
सर्वांना करतो म्हणजे. चालेल चालेल. गणराज दादा आणि वहिनी सुद्धा आले पाया पडायला. कसं वाटलं कौशल सांचा गणराज दादाने?
गंगाराजांनी मान राखला माझा. मी त्याला जाम आता मानायला लागतो खूप अजून माझ्या मनापासून, त्या जाम लांबच्या मनापासून अटल सेतूचे लाशे टोकापर्यंत मी त्याला मान केला.
म्हणजे काळजाच्या काळजात गेलाय काय असा?
हा,
कसं वाटला गणराज दा?
आणि वहिनी पण आल्या.
बाबू पण आलाय, तो सध्या बाहेर आहे.
तो चिंबोरा घेऊन पळाला, डेकोरेशनचा चिंबोरा घेतला आणि पळाला.
चिंबोरा
जाऊ दे, नाही दे.
कसा वाटला तुला डेकोरेशन?
अरे आज
खतरनाक ना कोली लोकांना.
अप्रतिम. ते जे मुकुट होतं ना, मुकुट काजू बदामनी सजवलेलं, क्लास क्लास.
हा क्लास मस्त सजावट केले कोणी
मनापासून गेलं म्हणून ते
तसं. हा
ये मनापासून एडिट व्हिडिओ नाही करत म्हणून त्यांचं ते फॉलोअर पटकन ड्रॉप होतं लगेच
एकदम म्हणजे छान झालं.
असं असं असते काय?
इंस्टाग्रामवर रे.
अर्धा अर्धा
आणि वहिनींचा फुल सपोर्ट आहे. आपण
वहिनीची आपण खास रेसिपी खाण्यासाठी जाणार होतो.
आता मी तेच बोलणार होतो, रेसिपी खाण्यासाठी जाणार आहोत आम्ही. आणि आउटडोर
वहिनीची एकच फेमस रेसिपी आहे, पापलेटचा आंबाट.
पापलेटचा
आंबाट
आपण आउटडोर करू वहिनी, आपण आउटडोर करू. याला नाही, चला याला पण नेऊ, चला नेऊया.
आपल्याला आउटडोअर शूट करायचं आहे, म्हणजे तिथं बनवायचं आणि तिथंच खावायचं, पार्टी
चालेल, 100% करू. चालेल चालेल, शेगडी अड्डाला यायला जाऊ.
जाऊ.
येईल.
टिंगल्या उडवतात माझ्या ही लोक. हे असा चालेल चालेल, ठीक आहे, तरी चालेल.
त्याचा लगीन करायचं आहे लवकर इथेंचा.
आलो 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 सोनू.
पोरगी बघितली.
माझ्यासाठी क्या बात आहे, thank you.
बाबा बाबा टेन्शन आला या या.
मी नाही, मी माझ्या आधी कौशलचा.
मी नाही करणार सध्या लग्न, पोरगी देत नाही मला.
तुम्ही कोणच लग्न करू नका,
ब्रह्मचारी राहा.
हा हा दादा, लग्न नाही करायचं हे बरोबर आहे.
पहिला सेटल व्हा, सेटल व्हा. 28-29 मध्ये लग्न करा.
तुम्हाला खरं सांगू ना, जी लाईफस्टाईल तो गणा जगतोय ना ती कोणच जगू शकत नाही, असं मी चॅलेंज देते. वहिनीचा फुल परमिशन आहे.
हा वहिनी,
बाबा एक नंबर.
कौशलचे गौरींचा ब्लॉग होता, त्याच्यानंतर मग मोऱ्यावरती सगळ्यांकडे पाया पडायला गेलतो, तो मिक्स केला. आणि प्लॅन असा होता की कोंडरीपाड्यातला ब्लॉग मी त्याच्यात दाखवीन, पण तो मी सेपरेट केला गौरीचा ब्लॉग. त्याच्यानंतर कौशल संचित गेलतो गौरीला सकाळी, तो थोडासा आहे या ब्लॉगमध्ये. त्याच्यानंतर सगळ्यांची इथं पाया पडायला गेलो, तो मला ब्लॉग आहे, नक्की बघा. आता मी काय झालं मलाच नाही माहिती किती ब्लॉग राहिलेत, तर मला सुचला नाही, केला मी कसा तसा. चला आता आलोय आपण ओम नाकवा यांच्या घरी. नमस्कार नमस्कार ओम कोळी, आमचा एकदम गावांचा खास गडी आहे. आणि त्यांचं डेकोरेशन बघा, भारी डेकोरेशन केलंय मस्त एकदम
मित्रांनो डेकोरेशन बघू शकता, सर्व हँडमेड आहे, सर्व हाताने गोष्टी, सर्व बारीक बारीक काम केलेलं आहे.
मस्त वाटते बघा. पाटसव मस्त आहे, झुंबर वगैरे लावलाय. राजदीप दादाच्या घरी आलोय आता पाया बिया पडायला, पण राजदीप दादाचा हाल बघा.
हा हाल नाही, मी असाच असते गावात आणि आपल्या घरात.
गेल्या वेळी माझ्या असं झूम मारलेला जेव्हा मी हाफ पेंडी होता, असा असा असा.
कधी होतो कधी होतो
आणि पाठी स्वतःचाच ब्लॉग बघतोय. घेऊ ना का कॉपीराईट मारशील?
नाही, तुझा जर कॉपीराईट आला मला तर तुझ्यावर मारू शकते, हक्क आहे ना आपला, तुझ्यावर मारीन कॉपीराईट.
हा चालेल चालेल. आणि हे बघा मस्त डेकोरेशन आहे.
जीवापासून.
एवढा.
सुरकीच्या पाड्यात आलतो आपण दुर्वांकूरच्या घरी आणि त्यांचा गणपती बाप्पाचा सुंदर असं डेकोरेशन तुम्हाला बघायला भेटते. या साईडला सगळे जण आहेत. हाय नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
हो, आपला मस्त डेकोरेशन केला. आणि आपले यो बाप्पाचा कितवा वर्ष आहे?
121वा वर्ष आहे.
121वा वर्ष आहे. हे बघा, त्याच्यासाठी हे केक वगैरे आणलाय कट करण्यासाठी. 121वा वाढदिवस आहे आपल्या बाप्पाचा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पोरीने मोदक केलं आणि चॉकलेटचं खास.
या गाईस खायला.
कोंडरीपाड्यामध्ये अजून एक इथं आपण आलोय. हे बघा तनुच्या आणि मनूच्या इथं मस्त बाप्पाची सुंदर मूर्ती बघताय या साईडला.